नमस्कार, आज काय स्पेशलमध्ये आपलं सर्वांचं परत एकदा मनापासून खूप खूप स्वागत. तर आज आपण अतिशय साध्या सोप्या पद्धतीने घरगुती साहित्यात तयार होणारी पण रुचकर अशी शिमला मिरचीची भाजी बनवणार आहोत. बनवायला एकदम सोपी आहे पण खायला खूप छान लागते. टिफिनसाठी सुद्धा तुम्ही ही भाजी बनवू शकता, एकदम छान तयार होते. चला तर मग जास्त वेळ न घालवता पटकन रेसिपीला सुरुवात करूया. तर त्यासाठी इथे मी 5 शिमला मिरची घेतलेली होती आणि स्वच्छ धुवून अशा पद्धतीने शिमला मिरची चिरून घेतली आहे अशा छोट्या तुकड्यांमध्ये. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही यापेक्षा मोठेही तुकडे करू शकता किंवा बारीक जरी केले तरीही चालतील. तर त्यानंतर आता ही जी शिमला मिरची आहे ती आपल्याला थोडीशी भाजून घ्यायची आहे. तर त्यासाठी मी गॅसवरती एक पॅन गरम करायला ठेवला आहे. त्यामध्ये शिमला मिरची टाकून घ्यायची आणि थोडीशी परतून घ्यायची. शिमला मिरची थोडीशी हलकी गरम होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायची आहे. शिमला मिरची थोडीशी हलकी गरम झाली की यामध्ये आपल्याला थोडंसं तेल टाकायचं आहे आणि त्यानंतर थोडंसं मीठ टाकायचं आहे, कारण तेल टाकल्यामुळं शिमला मिरची पटकन भाजली जाईल आणि मिठामुळे चवही छान येईल. तर आता थोडंसं तेल आणि मीठ टाकून शिमला मिरची एक मिनिटभर आपल्याला परतून घ्यायची आहे. शिमला मिरचीवरती थोडेसे असे डॉट यायला चालू झाले, डाग पडायला चालू झाले की आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि त्याचा आवाजसुद्धा यायला चालू होतो. तर बघा इथं शिमला मिरची छान अशी व्यवस्थित भाजून झाली आहे. आता आपण ही एका प्लेटमध्ये काढून घेऊया. आता परत आपल्याला याच पॅनमध्ये 2 चमचे तेल गरम करून घ्यायचं आहे. तेल छान गरम झालं की यामध्ये अर्धा चमचा मोहरी टाकायची आणि अर्धा चमचा जिरं टाकायचं. जिरं मोहरी छान तडतडली की यामध्ये आपल्याला बारीक चिरलेला कांदा टाकायचा आहे. तर मी इथं एक मोठ्या आकाराचा कांदा बारीक चिरून घेतला आहे. आता हा जो कांदा आहे तो आपल्याला थोडासा हलका गुलाबी होईपर्यंत तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. कांदा थोडासा हलका गुलाबी झाला की यामध्ये आपल्याला लसूण टाकायचा आहे. तर मी इथं लसूण ठेचून घेतलेला आहे खलबत्त्यामध्ये. तर जवळपास मी 8 ते 9 लसणाच्या पाकळ्या ठेचून घेतलेल्या आहेत. यामध्ये आलं टाकलेलं नाही, तुम्हाला हवं असेल तर तुम्ही आलं लसणाची पेस्ट जरी टाकली तरीही चालेल. सोबतच मी 2 हिरवी मिरचीसुद्धा बारीक चिरून घेतली आहे. आता लसूण, हिरवी मिरची आणि कांदा आपल्याला छान असा लालसर होईपर्यंत तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. कांदा, लसूण आणि हिरवी मिरची व्यवस्थित अशी परतून झाली की यामध्ये आपल्याला एक छोटा चमचा बेसन पीठ टाकायचा आहे. बेसन पीठ टाकून छान असं खमंग आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. तर गॅस कमीच ठेवायचा, कमी गॅसवरतीच आपल्याला हे सर्व व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. बेसन पीठ व्यवस्थित असं परतून झालं की यामध्ये आपल्याला आता टोमॅटो टाकायचं आहे. तर मी इथं 2 मीडियम साईजचे टोमॅटो बारीक चिरून घेतलेले आहेत. आता टोमॅटो टाकून व्यवस्थित असं आपल्याला तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. टोमॅटो थोडासा परतून झाला की यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं. मीठ आपण शिमला मिरचीमध्ये सुद्धा थोडंसं टाकलेलं आहे. आता परत आपल्याला यामध्ये थोडंसं मीठ टाकून घ्यायचं आहे. मीठ टाकल्यामुळे टोमॅटो लवकर मऊ होईल, यासाठी टोमॅटो थोडासा परतून झाला की यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं. आता मीठ टाकून चमच्याने थोडंसं मिक्स करून घ्यायचं आणि मिक्स करून झाल्यानंतर आता आपल्याला यावरती झाकण ठेवायचं आहे आणि एक मिनिटभर मंद आचेवरती टोमॅटो शिजवून घ्यायचा आहे. तर गॅस एकदम कमीच ठेवायचा, फक्त टोमॅटो मऊ होण्यासाठी आपल्याला एक मिनिटभर झाकण लावून ठेवायचं आहे. तर इथे एक मिनिटभरानंतर झाकण काढूया. झाकण काढल्यानंतर आता हा जो टोमॅटो आहे तो चमच्याने आपल्याला अशा पद्धतीने थोडासा स्मॅश करून घ्यायचा आहे. तर टोमॅटो थोडासा स्मॅश करून झाला की आता यामध्ये आपल्याला थोडेसे कोरडे मसाले टाकायचे आहेत. तर इथं मी अर्धा चमचा काळा तिखट टाकलेला आहे, म्हणजे काळा मसाला, अर्धा चमचा लाल तिखट टाकलेला आहे, पाव चमचा हळद, सोबतच अर्धा चमचा धनेपूड टाकली आहे आणि 1 चमचा यामध्ये मी गरम मसाला टाकलेला आहे. आता हे जे सर्व मसाले आहेत ते व्यवस्थित आपल्याला परतून घ्यायचे आहेत छान एकजीव होईपर्यंत. तर तिखटाचं प्रमाण तुम्हाला तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. यामध्ये आपण हिरवी मिरचीसुद्धा टाकली, यासाठी मी तिखट थोडंसंच टाकलेलं आहे. तुम्हाला जास्त आवडत असेल तर तिखटाचं प्रमाण थोडं जास्त घेतलं तरीही चालेल. तर इथं मसाले छान असे एकजीव होईपर्यंत मी परतून घेतलेले आहेत. आता यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी टाकायचं आहे, म्हणजे मसाले करपू नयेत यासाठी थोडंसं पाणी टाकून व्यवस्थित असे मसाले परत एकदा परतून घ्यायचे. सर्व मसाले व्यवस्थित असे परतून झाले की आता यामध्ये आपल्याला दही टाकायचं आहे. तर मी इथं 3 चमचे दही घेतलेलं आहे, फेटून घेतले व्यवस्थित. आता दही टाकल्यानंतर यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं. तर दह्याच्या वाटीमध्येच मी थोडंसं पाणी घेतलेलं आहे, तेच पाणी यामध्ये टाकले. आता दही टाकून व्यवस्थित असं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. लक्षात ठेवायचं गॅस कमीच ठेवायचा आहे. तर दही टाकून व्यवस्थित असं मिक्स करून झालेलं आहे. तर आता आपल्याला यावरती झाकण ठेवायचं आहे आणि एक 2 ते 3 मिनिट मंद आचेवरती हे शिजवून घ्यायचं आहे. जास्त नाही, फक्त एक 2 मिनिट जरी शिजवलं तरी होऊन जातं. तर इथं 2 मिनिटानंतर झाकण काढूया. तर बघू शकताय तुम्ही साईडने थोडंसं तेल सुटलेलं आहे. तर आता हे थोडंसं चमच्याने मी परत एकदा परतून घेते. चमच्याने व्यवस्थित असं परतून झालं की आता यामध्ये आपल्याला भाजून घेतलेली शिमला मिरची टाकायची आहे. शिमला मिरची थोडीशी तेलामध्ये परतून घेतली की पटकन शिजली जाते आणि चवसुद्धा त्याची छान येते. तर इथं शिमला मिरची मसाल्यांमध्ये टाकून घेतली की चमच्याने व्यवस्थित अशी मिक्स करून घ्यायची. व्यवस्थित मिक्स करून झाली की यामध्ये आपल्याला पाणी टाकायचं आहे. तर मी इथं जवळपास अर्धी वाटी पाणी टाकलं आहे. पाणी टाकून व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं.
व्यवस्थित मिक्स करून झालं की आता आपल्याला यावरती झाकण ठेवायचं आहे आणि एक 3 ते 4 मिनिट शिमला मिरची मीडियम गॅसवरती शिजवून घ्यायची आहे. जास्त वेळ लागणार नाही कारण आपण सुरुवातीला शिमला मिरची व्यवस्थित भाजून घेतली आहे. आता 3 ते 4 मिनिटांनंतर झाकण काढूया. तर बघा इथं मी 3 ते 4 मिनिटांनंतर झाकण काढलेलं आहे. आता परत एकदा आपण हे मिक्स करून घेऊ. तर व्यवस्थित अशी 3 ते 4 मिनिटांमध्ये शिमला मिरची शिजली जाते. जर तुम्ही भाजून नाही घेतली तर मग ती शिजायला वेळ लागतो. आता व्यवस्थित परतून झाल्यानंतर मी यामध्ये 3 चमचे भाजलेल्या शेंगदाण्याचा जाडसर कूट टाकला आहे. आता शेंगदाण्याचा कूट टाकून व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. शेंगदाण्याचा कूट टाकल्यामुळे भाजीला चवही छान येते आणि बाइंडिंगसुद्धा छान येतं. आता व्यवस्थित परतून झाल्यानंतर यामध्ये मी थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकली आहे आणि कोथिंबीर टाकून परत एकदा हे व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे. आता परत आपल्याला यावरती झाकण ठेवायचं आहे आणि फक्त 1 मिनिटभर एक वाफ काढायची आहे. म्हणजे यामध्ये आपण जो शेंगदाण्याचा कूट टाकलेला आहे ना तो छान यामध्ये शिजून निघतो. तर 1 मिनिटानंतर झाकण काढूया. तर बघा इथं मस्त अशी आपली साधी सोपी पण रुचकर अशी शिमला मिरचीची भाजी तयार आहे. खायला खूप छान लागते. तुम्हीसुद्धा अशा पद्धतीने एकदा भाजी नक्की बनवून बघा, तुम्हालासुद्धा नक्कीच आवडेल. तर तयार आहे मस्त अशी आपली रुचकर शिमला मिरचीची भाजी. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. Thank you.